नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यावर्षी अकरावीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राज्यातील सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अकरावीचे प्रवेश प्रक्रिया पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने राबवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 25 फेब्रुवारी 2025 रोजी अधिकृत शासन निर्णय प्रसिद्ध करत अकरावी प्रवेशासाठी स्पष्ट आणि सुसंगत नियमावली जाहीर केलेली आहे. यामध्ये संपूर्ण प्रक्रिया गुणवत्ताधिष्ठित, पारदर्शक आणि एकसंघ असावी यासाठी आवश्यक सूचनांचा समावेश करण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार संपूर्ण राज्यभरामध्ये महाविद्यालय सरकारने निर्धारित केलेल्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरच प्रवेश प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तानुसार महाविद्यालय निवडण्याची मुभा देखील देण्यात येणार आहे. चार फेऱ्यामध्ये ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. या चार फेऱ्यामध्ये सर्वांसाठी खुला प्रवेश, ओपन फॉर ऑल नावाची विशेष फेरी जाहीर करण्यात आलेली असून उर्वरित रिक्त जागावर त्या माध्यमातून प्रवेश मिळला जाणार आहे. प्रवेश अर्ज सादर करताना विद्यार्थ्यांना त्यांचे वैयक्तिक माहितीपत्रक, गुणपत्रक व प्राधान्यक्रमानुसार निवडलेली महाविद्यालयाची यादी ऑनलाईन प्रणालीने भरलेली असावी. संबंधित शाळांनी ही माहिती पडताळून प्रमाणित करणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे व्यवस्थापन, अल्पसंख्याक व इन हाऊस कोट्याअंतर्गत प्रवेशासाठी स्वतंत्र शून्य फेरी आयोजित करण्यात येणार आहे. मात्र या फेरीसाठी नोंद सुद्धा संबंधित संस्थांनी ऑनलाईन प्रणालीद्वारेच करणे अनिवार्य केलेले आहे. प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यावर महाविद्यालयांनी अंतिम यादी ही ऑनलाईन प्रसिद्ध करायची आहे. ऑफलाईन पद्धतीने केलेली कोणतीही प्रवेश प्रक्रिया वैध मानली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा सरकारने यावेळी दिलेला आहे. या निर्णयामुळे अकरावीचा प्रवेश प्रक्रिया सूत्रता, पारदर्शकता येईल आणि गैरप्रकारांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिक्षण विभागाकडून प्रत्येक टप्प्यावर प्रक्रिया पारदर्शक यासाठी विशेष समन्वयक नेमण्यात आलेले आहेत. या संबंधित यंत्रावर देखरेख ठेवली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया राबवण्याचे विद्यार्थ्यांना आणि पालकांना सुद्धा अधिक सोयीचे होणार आहे. विश्वासार्ह आणि स्पष्ट प्रणाली उपलब्ध होणार असल्याने शिक्षण खात्याकडून सांगण्यात आलेले आहे. याला आता पालक आणि विद्यार्थी काय प्रतिक्रिया देतात ते बघत रहा KANAK KHUSHI NEWS चॅनलवर.